जय शिवराय पब्लिक. तर थंबनेल बघून समजलं असं आम्ही कुठे चाललोय फिरायला. तर आज खूप दिवसांनी फिरायला निघलोय, तरी पण 4 ते 5 महिन्यानंतर ब्लॉग बनवतोय आणि सगळी रेडी आहेत. हे बघा. इकडून गिरीशदा पण रेडी आहे, निघले. ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, किती आम्ही मजा करतोय ट्रेनमध्ये, बीचवर. आणि तर आता आलोय गावदेवी आईच्या मंदिरात दर्शन घ्यायला. निघण्याआधी कुणाल आणि मी आलोय, मैत्रीची अजून तयारी चालू आहे, तर दर्शन घेऊ आणि जाऊ मस्त. काहीच आता आम्ही स्टेशनला आलो आणि पुन्हा रसाल आपल्याला जरा शॉपिंग करायला इथं येले, चष्मा विष्मा घेऊन देतो भाई आपल्याला. हा पूर्ण दिसतंय पुन्हा रसाल इन the mix.
आता आले आम्ही चष्मा बघायला, चष्मा बघायला आले आम्ही.
स्टेशनला आमच्या अर्धी पब्लिक येणार तवर
नुसता पब्लिक येईल नाही आमची, तरी आम्ही जरा टाइमपास करतो.
काहीच बरोबर वाटते का जरा? मला जरा वाकरा वाटतोय हो. बरोबर असेल तर सांग ना रे. चांदेल घ्या चल. खरा सुतार पाणीत दिसतंय. पुन्हा रसा बॅग. गाइस देख सकते हो स्टेशन पे नेल पेंट, नेल पॉलिश.
रिमो करता.
हा
रिमो करता नेल पेंट.
ताई आणि दीदी दोघं आता नका रंगवतान, बाकी सगळी जरा स्टोऱ्या बिऱ्या टाकत आहेत.
बिझी हो, बिझी झालो सा.
हा <laughs> सगळी बसल्यान. हे दोघ, हे तीन शूटर का पण ते एक बरा. आमची किती किती 3:40ची आमची ट्रेन आहे, 3:40. आम्ही 2 वाजता जिथं आल्या, जवळजवळ आम्हाला 2 तास इथं थांबलाच आहे. बघू रे
टाकला
सगळे स्टोऱ्या टाकतात, आपली पण स्टोरी पडत आहे.
अजून नेट नाही झालं ना इथं.
चला भेटतो ट्रेन मध्ये बसल्या, बाय. तर फायनली आम्हाला आमचे सीट भेटलेले आहेत.
डेंजर रे.
तरी जरा तकलीफ झाली आम्हाला गवसा गवसा. ही कटकट नको आम्हाला ट्रेन मध्ये, आम्हाला ही कटकट.
वालाच्या शिंगा कुठल्या आहेत रे?
या भुईमुगा शिंगात.
शिंगदाणा इकडे वालाच्या शिंगा बाई. ते कुठे गेलं ती ग? या आत्याच इथे आहेत दोघी. अरे काय काप्याला देता का ना आम्हाला?
सगळं तर काले.
हा शिंगा शिंगा संपल्या आमच्या. शिंगा 2 दिवस झाल्या आता. आता पुरणपोळी कुणाल शेटची बाई पुरणपोळी
कुणाल शेटची पुरणपोळी.
खायला कमी मन नाही करायला.
हे ना झिंगा मिक्स कर ना जरा.
शिंगात का
मस्त.
खतरनाक होतो. तुम्ही बघू शकता आता आम्ही उठल्या बघा. आता आम्ही कुंदापुरामध्ये सकाळ सकाळचे 6:30 वाजल्या जस्ट आम्ही उठल्या. आता अजून एक स्टॉप बाकी आमचा, त्यानंतर डायरेक्ट उडुपी. गुड मॉर्निंग आहे. आता आम्ही कुठे आलो रे? उडुपी. आता उडुपी स्टेशन आम्ही पोहोचले. बॅग घेऊन चाललोय 10 नंबर टोल तंद्र्याला. हां 10 नंबर प्लॅटफॉर्मवर चालले आम्ही. ये देखो. तर मस्त आता आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन मस्त आता निघलोय. आता जायचं आहे एक आपला श्रीकृष्ण मंदिर आहे तिथे, तिथेच नाश्ता करू, मंदिराच्या बाजूला आहे वाटतं. आणि पुन्हा रसाल अर्जुन बाकीचे गेल्यात पुढे. तर मी म्हणजे मी एकदम शेवटला आंघोळ करत होतो म्हणून आई घाई गेली नुसती, डोक्याला ताप.
अर्धा तास घालवत.
हे बघ तिथे थांबल्या. तर भाई हे गोरा बिरा दिसतं रे, चष्म्या काही दिसत नाही, दिसत असेल चल चिकना. बाकी मंडळी कुठे आहे आपल्याला काही माहित नाही, सगळे ब्लॅक चष्मे लावल्यान.
आता जरा मजा येईल, जरा बघू. हे देखो सगळ्यांना ब्लॅक चष्मा का कॅडबरी वगैरे घेतल्यात मस्त सगळ्यांनी.
आपल्याला कुठे जायचंय?
कुठे आहे?
उडुपी श्रीकृष्ण मंदिरात जायचं आहे. तर तिथलं एक विशिष्ट महत्व आहे मंदिराचं, ते तुम्हाला मी पुढे सांगतो, चला.
हा पुढे जाऊन सांगणार. चला बस कुठे आहे? नुसती घाई गेलती ना. तर चला बस पार्किंग मध्ये आहे. मी काही समजून नाही रे कसं दिसतो. तर चला तुम्हाला दाखवतो जरा थोड्या वेळाने भेटू. बाय. नाश्ते केले गर्दी. गाईज आम्ही ना लग्न जेवायला खरं आम्हाला इथं बसायला पण जागा नाही.
बोकवाडा बोकवाडा बोकवाडा
लग्नात कशी जागा नाही भेटल्या ना, पण उभ्यान जेवतो तसं जेवायला लागले.
बोकवाडा सांबार द्यायला झाला.
अण्णा
लाईन बघा, लाईन बघा. काही ना जवळजवळ 3-4 तास जातील वाटते ही लाईन बघून.
ए लाईन लाव ना, नंतर 3-4 तास बघ.
तिथे एकाला विचारायला गेलो तो त्यांची भाषा बोलत होतो.
बोलतो अण्णा अण्णा लाईन लाईन किधर है?
मग आम्हाला काही समजलं नाही. दादाला म्हणून काहीच ना समजला तर बोलला
दोन
तो काय बोलला काहीच समजला नाही. नंतर ती एक आली त्यांची, तिला विचारलं, ती जरा जरा हिंदी बोलली ते समजला. पण
ऐसे जाएंगे तो वैसे मिलेंगे.
आता 3-4 तास कुठेच गेले नाही. 3-4 नाही तुम्हाला सांगतो किती लागतील ते बघू. लाईनी तर लागल्या. बघू शकता तुम्ही पाण्याच्या आतमध्ये आपल्या खिडकालीला कसं आहे तसं सेम आहे, सेम सेम.
आपली कॉपी केली आहे लोक.
हा आपलीच कॉपी केली आहे. स्नॅप टाकतात मी. 3 तासानंतर दर्शन घेतल्यावर हे बघा रथ बघा, रथ बघा,
खूपच गर्दी.
खूपच गर्दी जाम.
ना पटला.
अजून बरोबर आता राईस आणि सांबार आहे त्यांची परंपरा, तसं आपल्याला जेवायला दिलेलं आहे. मन छान लागतो, मस्त लागतो. ये अब्बी गिरी इधर ठंडा काय बोलतात त्यांच्या?
लिंबू सरबत.
हा आपले भाषेन लिंबू शंभर त्यांचे काही लिहिले फ्रेश लायमन सोडा, लिंब सोडा.
लिंबू कोल्ड कॉफी घे, लिंबू कोल्ड कॉफी,
नंबर सरबत आहे. लिंबू कॉफी लिहिले आहे. पुदिना ये कितने चाहिए?
7
लिंबू कोल्ड कॉफी.
7 नींबू सरबत मागता है.
7 7
चुप रे.
7 7 7 मसाला मसाला बना.
बोल बोल.
मुंबई.
कैसा?
ठीक है.
ठीक है, अच्छा है.
ये साउथ से ये लड़का.
कैसा लगता है बता एकदा जरा. हाँ हा हा हा, कैसा काटेगा. मैत्रे शिवा, मैत्रे शिवा.
शिवा शिवा थांब ना आता घाबरू ना सगळ्यांना.
तो कसा तो पुष्पा कसा होता केशव शिवा, मैत्रे शिवा.
शिवा नाही, सगळ्यांना घाबरू आता.
वाट लागली रे. अरे यांच्या मुला वाट लागली माहिती आहे का?
त्यामुळे बोला मी द्यावंच नको.
हेल नव्हता माझ्याच घेतला भाई. शान के साथ एनर्जी ड्रिंक घेतली भाई.
अरे बार बार नाही एनर्जी.
कोण बोलला होता रे थंडी लागते इकडं? आई दीदीच बोलली होती स्वेटर जेवण होतो थंडी लागल. अरे मरणाची गरम आहे इकडं. 3 तास लाईन लावली तरी ते क बोलताना काही समजलं नाही.
दोन दोन चादरी द्या बोलतो
वडक्कम वडक्कम अन्ना विन्ना सगळा काही बोलत. थांबते आता जरा बरं वाटले, जरा बसल्या जरा खिडकीच्या बाजूला. तर चला दाखवत आता बीचला गेल्या का. Bye bye bye. काय बघा आपला ते तो कांतारा मूवी मधलाच आहे ना रे? मला माहित नाही काय आहे. ए कुणाल, कांतारा पिक्चर मधलाच आहे ना यो? बीचला भाई टच आहे एकदम, पण एक नंबर आहे व्ह्यू. दे ना आम्हाला, दे ना. कितीची घेतली ते तर सांग.
मला ते एकदा घालायला भाऊ कशी एकदा भाऊ कशी
एकदा तू दे घालायला, मग नको द्याव घ्यावा आम्ही. यार दात कोणी आलं? दात चिरल्यान. गाईस आमचा प्लॅन जरा कॅन्सल झालेला आहे, बोलू शकतो दादा.
हा एक फेरी डोकरे माणसांना परवडत नाही. बोललो मध्ये गेलो चक्कर आली, काय झाला आपण काहीच करू शकत नाही आपण.
हा चक्कर आली, जबाबदारी त्यांची नाही. हा फक्त एक गोल गोल फेरी मारू नंतर, म्हणून
आयलंड तेवढा खास नाही आहे. आयलंड तुमच्यामुळे कॅन्सल आहे, तुमच्यासारखे लोक असतात.
ना आम्ही आयलंड कॅन्सल केले ना.
हा लाईफ
आता डायरेक्ट आम्ही कर पॅराग्लायडिंग,
पॅराग्लायडिंग
नाही तेवढा मी केला नाही ना म्हणून माहित नाही मला.
बनाना राईड. आता आम्ही सगळा करू, तर तो तुम्हाला दाखवू, बघत राहा.
ए पोरा बघा ती.
कोण पोरा सगळे आहेत चल. अरे ते कवा ना चरत रे भाई. पॅराशूट वरती गोप्रो घेऊनच आता मोठाला स्टँड घेतो असा कसा दिसेल का वरती का नाही. ए शेलकिंग भाई, इकडं मगर पण आहे भाई, वरती महल पण आहे.
तिच्या आयला माहिती रे.
आवाज मासे तोंडान ठब्या ठेवले.
जेवतो बघ कसा नजारा बघा, ते बीच आणि
मजाच घालवली.
आता भूक तर लागली, आता बघू खत बसू काहीतरी. ए चिंबोऱ्या कोलबी एक
कितना दे प्लेट?
आलोय काहीतरी खायला प्यायला, जरा आमचा पोट भरायला, पोट पूजा करायला. लय फिरल्या वैतागल्या.
घामान घामा घुम
थोबारा बघून समजत असेल तुम्हाला
ठेव तो पण फोटो रे. बागडी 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 फ्राय, बागडी फ्राय.
सगळ्यांची थोबारा अशी झाल्या,
बांगड्यासारखी दिली.
बांगड्यासारखी झाल्या खरंच, एकदम ऑइली ऑइली.
गारी टाकाला माती नुसता घरामध्ये
पकड नाही इकडे तिथं
बॉटल बिटल भरले.
थांब दे, खाताना मग भेटतो.
3 दिवस बस आपली जवळच आहे लास्ट.
इकडे लय काही बी खेळण्यासारखं आहे, या टर्फ आहे, झोला आहे. कुणाची जाण्याची इच्छा झाली पण आमच्या लायकीचं काय भेटतच नाही, तर आम्ही फक्त खाय प्यायचे रम्य झालोय, रम्य.
ते धवन धवन धवन.
यो यो कोण दिसत?
लाल टमाटा. लाल टमाटा.
उकरलेला होता.
उकरलेला रत्ता.
ए गावठी इकडे तू, आपल्या बाजूने, आपल्या बाजूने.
मारा.
ए गावठी आपल्या बाजूने तू इकडे, तू इकडे, तू इकडे.
ए गावठी इकडे.
इकडेच राहा, फुकट मार खाशील इकडे.
यो, ए ए ए बघ, चिरल्या चिरल्या आता, आता चिरल्या आता लरल.
यो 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 यो. इंग्लिश बेरूचं नाव काय? इंग्लिश बेरूचं नाव काय?
इंग्लिश बरं
ए, असतीच सांग, असतीच सांग गे.
सांग सांग.
तू बोल बघ.
White white बेरू.
वाईट बेरू.
समोरच्या घरात का उंदरी नाही, उंदर निघाले.
उंदीर उंदीर.
काही समजलं नाही. हसू ना आला परत बोल.
जोरात बोल, जोरात बोल. ए, चुकीच नाही बोल. आम्ही आहो ना.
बोल बोल.
चुकीच नाही.
फायनली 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 ए तुमच्या टाटा भरलेल्या नाहीत अजून राज काय बी यायचं आल्या का दाखवतो निघ.
नाही नाही, आपण तिघं घेतलं ना.
मारा दिलाय तंदुरी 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 तंदुरी. कुणाला ना पाहिजे
मी नाही करत रे बघ.
हा
ए नको. अरे
यार आम्हाला नाही आवडत, पण काय करणार आता, मांगोली तर खायलाच लागेल ना. तुला पटतो?
जीवावर आता आपल्याला नाही आवडत.
काय गोरा दिसतो रे, लाइटिंग आहे ना. आपल्याला नाही पटत, पण
कोणी चटणी द्यायला?
खायला लागतं मांगोळीचं.
तू काय खायचं बोल ना.
आमच्या रूममध्ये आत्ताच आम्ही आल्या, मस्त पोट भरून जेवण खाऊन करून. आता तुम्हाला भेटतो आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे की उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye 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 bye.